नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. मोठी बातमी. नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे नांदुरा पोलिसांचा नारखेड शेत शिवारातील मोहा दारू चालू भट्टीवर छापा. आज दिनांक 8 जून 2025 रोजी मिळालेल्या गुप्त खबरेवरून नारखेड, तालुका नांदुरा शिवारातील ई क्लासचे जागेतील नाला भागामध्ये आरोपी नामे संतोष गोनाजी डाबेराव, वय 42 वर्ष, राहणार नारखेड, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा याचे विरुद्ध दारूबंदी कायद्याअंतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून एक दोन 20 लिटर क्षमतेच्या टीन पत्राच्या डब्यामध्ये 40 लिटर गुळ मिश्रित सडवा 4000 रुपये, दोन एका 15 लिटर क्षमतेच्या प्लास्टिक कॅनमध्ये 12 लिटर हातभट्टीची दारू किमती 1200 रुपये, तीन तीन पत्राच्या डब्यामध्ये 30 लिटर मो सडवा 3000 रुपये व इतर गावठी हातभट्टीची दारू तयार करण्याचे साहित्य किमती 300 रुपये असा एकूण 8590 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 क, फ, ड प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोहेका गजानन इंगळे, पोहेका संजय वराडे, राहुल ससाने, सुनील सपकाळ यांनी केली आहे.